माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माझे वडिल जरी काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्ये असते, कारण का माझी विचारसरणी, माझे तत्वच भाजपच्या तत्वाची पटणारे नाही आहेत. जी संविधान बदलण्याची विचारसरणी आहे ही विचारसरणी मला नाही, माझे त्यांचे तत्वच पटत नाही, तर माझ्या रक्तात काँग्रेस. प्रत्येक मतदारसंघात आमदार असतो. माझी सवय नाही आहे की दुसऱ्यांच्या मतदारसंघात खुपसून काम करणं.
आता तुम्ही लोकसभा आहेत ना.
ऐक, आत्ता विषय झाला तो, आणि म्हणून आत्ता मी याच्यात पडले, कारण का मी आधीच म्हणाली की आमच्या लोकांना मग मी वाऱ्यावर आम्ही नाही सोडू शकत, ती काँग्रेसची संस्कृतीच नाही, आणि म्हणून आम्ही या लढाईत पडलो. लोकांचा आवाज संसदेत जाण्यासाठीच.
ताई, शेवटचा प्रश्न घेतो. भाजपची ऑफर असल्याबद्दल आणि सगळ्या मतदारसंघामध्ये चर्चा होती की ताई भाजपमध्ये जाणार, काय नेमकं ते कोणी?
माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि ते हवा निर्माण करत होते कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्यासाठी. माझे वडिल जरी काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्ये असते, कारण का माझी विचारसरणी, माझे तत्वच भाजपच्या तत्वाची पटणारे नाही आहेत. मी सर्वधर्म समभाव, काम, लोकशाही आणि संविधानमध्ये विश्वास ठेवणारी एक भारताची नागरिक आहे आणि भारताबद्दल मला अभिमान आहे आणि भारत मातेची सेवा माझ्यासाठी म्हणजेच शेतकऱ्यांची, महिला भगिनींची, गोरगरीब आणि युवकांची सेवा आहे. आणि भाजपची विचारसरणी जी देशाच्या विरोधातली आहे, जी सर्वधर्म समभावच्या विरोधातली विचारसरणी आहे, जी संविधान बदलण्याची विचारसरणी आहे, ही विचारसरणी मला नाही, माझे त्यांचे तत्वच पटत नाही, तर माझ्या रक्तात काँग्रेस.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.